शेतकरी, शेतमजूर, कष्टकऱ्यांच्या हितासाठी, त्यांच्या फायद्यासाठी त्यांना लाभ कुठेतरी झाला पाहिजे. अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेतलं होतं आमदार, माजी आमदार, माजी मंत्री बच्चू कडू यांनी. अख्खा महाराष्ट्राचं आजच्या मोर्चावर लक्ष आहे. 28 ऑक्टोबर हा हुंकार दिला होता त्यांनी, चलो नागपूर. आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर सरकारला सळो की पळो करून सोडू, असाही त्यांनी वक्तव्य केलं होतं. आणि तीच जाण आणि भान ठेवत आज 27 ऑक्टोबर आहे. आज आगेकूच करणार आहे नागपूरसाठी. भाऊ, काय सांगाल या एकंदरीत आंदोलन?
आता इथून आज पूर्ण जिल्ह्याभरातून हजारो ट्रॅक्टर आता आम्ही वर्धेला जाणार आहोत. वरुड मोर्शीचे परस्पर बाहेरून लोक येणार आहे आणि आता इथून आम्ही आता थोडं एक तासात सुरुवात करतो आहे. मला वाटतं घरी बसणाऱ्या शेतकऱ्यांनी मी शेतकरी म्हणून आलो पाहिजे आणि जर आता जर एकत्र आलं नाही तर पुन्हा ती वेळ आपल्यावर येणार नाही. अभी नहीं तो कभी नहीं या विचारानं सगळ्या शेतकऱ्यांनी एकत्रित येऊन हा संघर्ष उभा केला पाहिजे अशी अपेक्षा आहे. आता घरी बसू नका मित्र हो, हे आपल्या मातीची लढाई आहे. सगळ्या जातीतल्या लोकांना मातीसाठी लढावं. लोक असं म्हणतात का मातीसाठी, जातीसाठी माती खावं, पण वेळ आता अशी आली का मातीसाठी जातीनं लढावं, अशा प्रकारची व्यवस्था आहे. ते आपण खर तर हे शब्द सगळ्यांनी डोक्यात घेऊन रस्त्यावर उतरावं. आताच काँग्रेसनं आम्हाला पाठिंबा दिलेला आहे, सपकाळ साहेबांनी, त्यांचाही मी आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतोय. आणि याच्यामुळे स्पष्ट होतं का आता ही लढाई एका पक्षापुरती राहिली नाही, तर शेतकरी म्हणून, मजूर म्हणून, जो भूमिहीन आहे त्यांच्यासाठी आम्ही मागणी केलेली आहे, दिव्यांग आहे, मेंढपाळ, मच्छीमार, या सगळ्यांनी एकत्रित होऊन ही लढाई लढावी आणि उद्याचं आंदोलन निश्चितच एका वेगळ्या दिशेकडे जाऊ, वेगळ्या प्रकारचा विजय हाती घेतल्यावरच वापस येऊ. मुख्यमंत्र्यांकडून अपेक्षा आहे का धोरणानं आम्ही मेलो, आता आंदोलनात आम्हाला मारू नका, आशीर्वाद घ्यायचा असेल तर या मागण्या पूर्ण करा.
भाऊ, ऐन आंदोलनाच्या मुहूर्त मेळाव्यावर आज उद्याचं आंदोलन आहे आणि मुख्यमंत्र्यांनी उद्याच बैठक लावली, त्या संदर्भात कन्फ्युज करण्याचा हा प्रयत्न होता का मुख्यमंत्र्यांचा?
उद्या बैठक जायचं का नाही जायचं आज संध्याकाळी आम्ही ठरवणार आहे, कारण मागची बैठक झाली पण त्याचे निर्णय काही झाले नाही. म्हणजे आज त्याला 3 महिने झाले बैठकून निर्णय होत नसेल, मग अशा वांगेच्या बैठक करायच्या कशाला? त्यापेक्षा तिथूनच निर्णय जर घेतला तर त्याचा फार चांगल्या प्रकारचा संदेश लोकांना जाईल आणि शेतकरी, शेतमजूर, मेंढपाळ, मच्छीमारांचा, दिव्यांगाचा आशीर्वाद मुख्यमंत्र्यांनी घेतला पाहिजे. पैसे नाही असं सांगता सांगता आम्ही आश्वासन दिलं ते 5 वर्षात कधी पूर्ण करू असं आडेलतट्टूपणा न करता आता दुष्काळ पडलेला आहे, शेतकरी अडचणीत आहे आणि याच वेळेस खऱ्या अर्थाने त्याला मातीची गरज आहे आणि त्याच्यासाठी सरकारनं समोर यावं असं नम्र आवाहन करतोय.
पोलिसांची मोठी फौज तुमच्या आंदोलनामध्ये दिसते आहे. कदाचित हा दडपशाहीचा मुद्दा तर नसेल, कदाचित उद्या तुमचं आंदोलन दडपण्याचा प्रयत्न ते करणार
ते आमच्या सोबत राहील. मला वाटतं आंदोलनाला एवढेच पोलीस ठेवण्याची व्यवस्था करणार आहे.
कारण धोरणानंही मारणार आणि बंदुकीनंही मारायची व्यवस्था जर करत असेल तर आम्ही तयार आहोत. पहिली गोळी बच्चू कडू आपल्या छातीवर घेण्यास तयार आहे. त्यांना आम्हाला त्याची पर्वा नाही. पोलीस कितने है, इससे ज्यादा हमारा दिल कितना बड़ा है, देख लेना है.
आणि मेल्यावर तुमच्या सोबत आहे. मरने के बाद भी शैतान बन के आऊंगा साले तुम्हारी छाती पर.
अरे मरेपर्यंतच नाय, मेल्यावर बी सोबत हाय. बच्चू कडू भाऊ शेतकऱ्यांच्या कायम सोबत हाय. अरे मरेपर्यंतच नाय, मेल्यावर बी सोबत हाय. बच्चू कडू भाऊ शेतकऱ्यांच्या कायम सोबत हाय. कोणी आमचा विचार करत नाही, भरतात स्वतःची घर. इथं कर्जा पायी अनाथ झालीत शेतकऱ्यांची पोर. हे कोणी आमचा विचार करत नाही, भरतात स्वतःची घर. इथं कर्जा पायी अनाथ झालीत शेतकऱ्यांची पोर. आता मिळवू हक्क, आम्ही केलंय पक्का. आता मिळवू हक्क, आम्ही केलंय पक्का. बच्चू भाऊच आमचे नेते, बाकी कोणाला गिनत नाही. बच्चू भाऊच आमचे नेते, बाकी कोणाला गिनत नाही. अरे मरेपर्यंतच नाही, मेल्यावर बी सोबत हाय. बच्चू कडू भाऊ शेतकऱ्यांच्या कायम सोबत हाय. अरे विधवा होतात आमच्या आया बाया, याच कुणाला पडलं काय? आता लढूया लढाई हक्काची, नाही धरायचे कुणाचे पाय. हो, विधवा होतात आमच्या आया बाया, याच कुणाला पडलं काय? आता लढूया लढाई हक्काची, नाही धरायचे कुणाचे पाय. आम्ही विनवणी केली, आमची हिनवणी झाली. आम्ही विनवणी केली, आमची हिनवणी झाली. जागा झालाय आमच्यातला वाघ, आधी होतो गरीब गाय. जागा झालाय आमच्यातला वाघ, आधी होतो गरीब गाय. अरे मरेपर्यंतच नाय, मेल्यावर बी सोबत हाय. बच्चू कडू भाऊ शेतकऱ्यांच्या कायम सोबत हाय. अरे मरेपर्यंतच नाय, मेल्यावर बी सोबत हाय. बच्चू कडू भाऊ शेतकऱ्यांच्या कायम सोबत हाय. आधी लईच झटलो, आता पेटून उठलो. आधी लईच झटलो, आता पेटून उठलो. गप्प बसणार नाही आता, थांबणार.
नाही, बघू द्या होतय काय. गप्प बसणार नाही, आता थांबणार नाही, बघू द्या होतय काय. अरे मरेपर्यंतच नाही, मेल्यावर बी सोबत हाय. बच्चू कडू भाऊ शेतकऱ्यांच्या कायम सोबत हाय. अरे मरेपर्यंतच नाही, मेल्यावर बी सोबत हाय. बच्चू कडू भाऊ शेतकऱ्यांच्या कायम सोबत हाय. अरे मरेपर्यंतच नाही, मेल्यावर बी सोबत हाय. बच्चू कडू भाऊ शेतकऱ्यांच्या कायम सोबत हाय. अरे मरेपर्यंतच नाही, मेल्यावर बी सोबत हाय.
विशेष जे हे आहे, ते त्यांच्यावर प्रेम करणारे कार्यकर्ते आहेत, ते सुद्धा या आंदोलनामध्ये सहभागी आहेत. महिला सुद्धा इथे सहभागी आहेत. तर लगेच या आंदोलनासाठी बच्चू कडू इथून मार्गस्थ होणार आहेत. धन्यवाद.